नमस्कार मंडळी, तर आज आपण फक्त 1 वाटी गव्हाच्या पिठापासून झटपट तयार होणारा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा, 100% पौष्टिक तितकाच चवीला जबरदस्त असा एक नाश्त्याचा पदार्थ बनवतोय. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा तूप यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा घट्ट गोळा मळून तयार झालेला आहे. हे बघा, इतका घट्ट मी मळून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 1 ते 1.5 लिटर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपण आता या पाण्याला मस्त अशी एक उकळी आणून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता मळलेला पिठाचा गोळा कैचीच्या साहाय्याने कट करून यामध्ये घालायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून यामध्ये घालायचा आहे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे आपला पिठाचा गोळा कैचीच्या साहाय्याने छान असा कट करून झालेला आहे. आपण आता हा मीडियम फ्लेमवरती 10 ते 12 मिनिटं छान असा शिजवून घेऊया. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकताय आपले हे पिठाचे गोळे मस्त असे शिजलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी चिरलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर हा लसूण आपल्याला हलका सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. लसूण आपला परतत आला की यामध्ये आपल्याला असा मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. त्यानंतर हा कांदा आपल्याला छान असा हलका सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
तर इथे आपला कांदा छान असा सोनेरी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक चिरलेली ढोबळी मिरची घालायची आहे. नंतर अर्धी वाटी चिरलेला कोबी घालायचा आहे. नंतर अर्धी वाटी चिरलेला गाजर घालायचा आहे. त्यानंतर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला छान अशा मऊसूत होईपर्यंत परतून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या सगळ्या भाज्या छान अशा मौसूद परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला शिजलेल्या पिठाचे गोळे घालायचे आहेत. आता हे गोळे देखील आपल्याला 2 मिनिटं यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपले हे गोळे भाज्यांबरोबर छान असे परतून झालेले आहेत. आपण आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. नंतर पाव चमचा हळद घालायची आहे. नंतर 1 ते 1.5 चमचा आपल्याला यामध्ये मॅगी मसाला घालायचा आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं छान असं परतून घ्यायचं आहे.
तर मंडळी, ही रेसिपी एकदम नवीन आहे, शिवाय खूप जास्त पौष्टिक आहे, त्यामुळे ही रेसिपी व्हॉट्सअपद्वारे जास्तीत जास्त शेअर करा.
2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं परतून झालेलं आहे. आपला हा पौष्टिक nashta बनवून तयार झालेला आहे. याला तुम्ही नूडल्स म्हणू शकता किंवा पास्ता म्हणू शकता किंवा आणखीन काही तुम्हाला नाव सुचत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. अतिशय पौष्टिक nashta आहे आणि अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हा nashta काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.